तर ही इकडे आता भाऊनी हळद लावली आहे पूर्ण, तुम्हाला दाखवतो सर्व हळद लावलेली आहे बघा. तुम्हाला आता इकडे दिसते सुद्धा हळद रुजली ते बघा, जवळून तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडे मध्ये हळद आहे, या साईडला सुद्धा बघू शकता हळद. ही दरवर्षाला लागवड करतो भाऊ इकडे शेतावरती. आणि सर्व इकडे हळद लावलेली आहे. आणि इकडे पूर्ण शेत सर्व आहे, शेत जमीन सर्व ती भाऊचीच आहे. त्या इकडून इकडे नारळ सुद्धा नारळ सुद्धा लावलेले आहे तिकडे बघा. तर कोकणात सध्या लावणीचा टाईम आहे. लावणी सर्व इकडे लावणीच लावणी बघायला भेटेल तुम्हाला. हे बघा इकडे सुद्धा लावणी केलेली आहे, इकडे खाली लावणी झालेली आहे पूर्ण. आणि आता इकडे लावणी बाकी आहे, कारण का आता पाऊस कमी आहे, जरा पाणी नाही, त्याच्यासाठी लावणी काहींच्या बाकी राहिल्या आहेत. बाकी गावात तर बहुतेक जणांच्या लावण्या झाल्या आहेत. जे कोकणातले असेल त्यांना माहिती आहे याला काय म्हणतात, याला मूठ म्हणतात. अशी मूठ खणल्यानंतर मग बांधून ठेवतात असे. पण तिकडे आता भाऊ आमचा ट्रॅक्टर चालवतोय छोटावाला, आणि इकडे सर्व मूठ बांधून ठेवलेले आहेत सर्व, हे बघा. तर नमस्कार मंडळी, मी प्रबोध तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता तुम्ही समजला असालच मी कुठे आहे आता. मी आता कोकणामध्ये माझ्या गावी आलो आहे आणि आता इकडे लावणीचं सर्व काम चालू आहे शेतीची. तर तुम्हाला दाखवतो इकडे नांगराणी कशी लावणी केली जाते, नांगरी कसे नांगरतात, त्याच्यानंतर मग लावणी कशी केली जाते, हे थोडेफार तुम्हाला दाखवतो आता इकडे. तर चला आता इकडे पाठीमागं बघू शकता तुम्ही, ते बघा तिकडे, तर तिकडे त्या साईडला नांगरी आहेत, तर आपण त्या साईडला जाऊयात. तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो आता. आणि काही ठिकाणी आता नांगर लागत नाही, तर त्या साईडला आपल्याला या पिकाव किंवा कुदळी घेऊन करावं लागतं. तर ते तिकडे बायकासुद्धा करतायत त्या साईडला, तर तुम्हाला पुढे जाऊन त्याला दाखवतो. आणि इकडे आमची पब्लिक आले आता लावणीला, हे आमच्या वहिनी इकडे, त्यांची लुक बघा. आणि इकडे भाऊ आता सर्व एक साईडला घेऊन आता इकडे आता ट्रॅक्टर मारून गेला आता.
हो, तुम्ही तिथं दप्तर नाही आणलात तुला नको ना?
तो काय तिथे?
नाही. हा हा.
तर चला आता पुढे बघू आपण या कसा ट्रॅक्टर वगैरे चालतो. इकडे बघा लावणी झालेली आहे, इकडे या साईडचं लावणी लावणी करून झालेली आहे. हे बघा अशी लावणी लावतात. लावणी लावताना गाणी वगैरे म्हणतात, ती पण आपण दाखवूया व्हिडिओमध्ये. कोण जर गाणं बोललं तर आपण ते शूट करूच नक्की. तर कोकणामध्ये शेती बघा आता, आणि फ्युचरमध्ये आपल्याला शेती करणं हे भागच आहे. तर चला आता आपला मिनी ट्रॅक्टर चालू होत आहे. हे बघा आता इकडे चिखल करण्याचा कार्यक्रम चालू आहे, कार्यक्रम कार्यक्रम मस्त एकदम चिखल होत आहे आता इकडे. वहिनीकडे पाणी फेकण्याचं काम करतायत आणि तिकडे भाऊ ट्रॅक्टर मारतोय आता. तर शेतकऱ्याला एवढी मेहनत असते, म्हणजे असं नाही की शेती केलं करणं म्हणजे एवढं सोपं सहजासहजी सोपं आहे. बघू शकता इकडे किती मेहनत आहे त्यासाठी पण. पण शेतकरी किती मेहनत केला तरी त्याला आपण किती काय रेट देतो, काय देतात तुम्ही बघताच, सरकार काय किती कमी रेट देते ती. तर इकडे तुम्ही मित्रांनो बघू शकता, आता इकडे लावणी झालेली आहे या शेतातून. आता मी मधून जातोय कारण का हे पाण्याचं वाहतं भाग आहे इथले मधून, कारण का इथे मधी लावणी करू शकत नाही, कारण का वरच्या साईडला इकडे आपली विहीर आहे, त्या विहिरीचं पाणी, झऱ्याचं पाणी इकडे बाहेर येतो या शेतातून इकडे. तर हे मधला भाग इकडे लावणी नाही होत इकडे या साईडला, ह्या भागावर लावणी करून काय फायदा नाही असा, कारण का इथे रेजगासुद्धा खूप येतो, तर त्यासाठी ही जागा रिक्त सोडलेली. तर इकडे आता आमचे शंकर बाबा इकडे फोडणीचं सर्व काम करतात, म्हणजे तुम्हाला बोलतो ना चिखल करून, चिखल करण्याचं काम इकडे करतात. आता चिखलच चालू आहे ना इकडे आता. हा, हे बघा इकडे चिखल करतायत. हे आपलं जुनी पद्धत नांगराची, ही नांगर आपण बोलतो ते नांगर, कोकणामध्ये जे नांगर करतात, नांगरणी करतात ते काही असं असतं, दोन बैलाने नांगराला बांधून. जे कोकणात आहेत त्यांना सर्व माहीत असेल, पण जे कोकणात राहत नाही त्या लोकांना हे माहिती नसेल हे काय सर्व गोष्ट. तर आता ही चिखल केली जाते कारण का इकडे लावणी करायची बाकी आहे. तिकडे इकडे या साईडला मूठ बांधून ठेवलेले आहेत, तर इकडे मूठ बांधलेले आहेत, इकडे लावणीचं सर्व कार्यक्रम आमचं चालू आहे. काय चित्रावहिनी जमतंय ना लावायला? जमतंय जमतंय. गाणी बिनी बोला काहीतरी, गाणी बिनी बोलत नाही आजकाल, पिढी संपली वाटतं ती गाण्याची.
तर इकडे आता कुदळ घेऊन लावतायत त्या साईडला, कारण का त्या साईडला रेजगा आहे थोडा, म्हणून ते तिकडे कुदळ घ्यायला लागते तिकडे. त्या साईडला तो प्रॉब्लेमच आहे, कारण का आमच्या इकडे आम्ही इकडे खेळलो इकडे क्रिकेट, या मैदानात आम्ही इथे क्रिकेट खेळलो आहे. खूप पायसुद्धा मुरगटले त्या साईडला, कारण का इकडे ओलसर असते सर्व. आणि हे बघा, हे शेत लावायला, शेत लावायचं आणि काय करायचं सर्व ते बघा तुम्ही बघू शकता इकडे. तर इकडे बघा आता कसं लावतात आपल्याला, हे लावणीचं सर्व आता काम करतात इकडे लावणी. हे बघू शकता तुम्ही लाईव्ह लावणी कशी करतात ते तुम्हाला दाखवतोय. हे बघा, मूठ खोलायचं, हातात घ्यायचं, असं दोन दोन काड्या घेऊन लावतात. आता ही लाचची पिढी आहे, मला वाटतं ते आता लावणी वगैरे तुम्हाला आता पाहायला भेटेल लावणी करताना. त्याच्या पुढे शेती तर आता आमच्या साईडला सुद्धा खूप बंद झाली आहे आता, कारण आता नेमकी लोकच आहेत ते शेती करतायत इकडे आता, कारण का आता डुकरां बिकरांचा सुद्धा खूप त्रास आहे इकडे काही ठिकाणी. तर एक बघा इकडे असं लावणी करतात. लावणीचं काम काय असतं ते बघून घ्या तुम्ही, जर तुम्ही बघितलं नसाल तर. आता मंडळी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, हिला खांड म्हणतात आमच्या साईडला. मी आता साक्री गाव, तालुका श्रीवर्धन, जिल्हा रायगडमधून बोलतोय, कारण का माझं गाव रायगड जिल्ह्यामध्ये आहे आणि श्रीवर्धन तालुका लागतो मला. तर आता इकडे लावणी चालू आहे, कारण का आता पाऊस थोडा कमी आहे, त्याच्यासाठी ही खांड बांधलेली आहे. ही बघा, हिला खांडीला बांधलेलं आहे आता, म्हणजे कसं बंद केलेलं आहे पूर्ण, म्हणजे पाणी इकडून खाली जाऊ नये म्हणून. थोडं पाणी जातोय खाली, पण ते बांधलेलं आहे, कारण का आता लावणी करताना आपल्याला पाण्याची खूप गरज असते. आणि झाले आता त्या साईडला वरती इकडे पाणी नाही आहे, त्यामुळे त्या साईडला लावणी बाकी आहे अजून. आणि आता इकडे बघू शकता तुम्ही, भाऊ नांग हे होते, आपल्या ट्रॅक्टरने आता ही करतोय, चिखल करतोय. तर हे चिखल करण्याचं काम चालू आहे आता. हे आधुनिक पद्धतीचं आता हे चिखल करण्याचं तुम्हाला पद्धत दाखवतो तुम्हाला. ही आधुनिक पद्धत आहे, म्हणजे आपण नांगर नांगराने आपण तिकडे बघितलं बघा, ते नांगराने केलं जातं कसं, ती चिखल वेगळी असते कर करण्याची पद्धत नांगराने, आणि हे आधुनिक पद्धत आता ट्रॅक्टर आहे छोटा, या छोटा ट्रॅक्टरने तिकडे ला चिखल करण्याचं काम चालू आहे इकडे आता. आणि त्या साईडला तिकडे बघू शकता, तिकडे आमच्या बायका सर्व आहे तिकडे, त्या लावण्याचं काम चालू आहे तिकडे. त्या साईडला पुढे सुद्धा तिकडे चालू आहे लावणीचं काम. तर आता हे झाले कसं, आता हे शेत आहे ते गावाजवळून जवळ आहे, गावाच्या एकदम जवळ आहे, त्याच्यामुळे इकडे सर्व शेती वगैरे होते. काही शेती जी लांब आहे गावापासून, तिकडे शेती पूर्णपणे बंदच केलेली आहे, कारण तिकडे डुकरांचा खूप त्रास असतो म्हणजे करून त्याच्यासाठी. तर हे बघू शकता तुम्ही किती सुंदर दृश्य आहे कोकणामधील. शेती करायची म्हणजे कसं, हे तुम्ही बघू शकता किती सुंदर दृश्य आहे असं त्या साईडला कोकणामध्ये. आणि शेती करायची मध्ये शेताच्या बांधावर या असं का म्हणतात ते मला समजलं आता परत. मी याच्या आधी सुद्धा शेती केलेली आहे, पण आता आमची शेती खूप लांब आहे, त्यामुळे मी ते शेती तिकडे बंद केलेली आहे पूर्ण.
तर तुम्ही आता विचार करत असाल त्या बैलांच्या तोंडाला असं बांधलेलं काय, म्हणजे ते टोके का बांधलेले आहेत, कारण का आता इकडे लावणी चालू आहे ना आणि बाजूला भात लावलेला आहे इकडे, तर ते खायला नको म्हणून तिकडे ते बांधलेलं असतं तोंडाला, बाकी दुसरं असं काय नाही. आणि आपली जुन्या पद्धतीची नांगरी आहे, नांगरणी आहे, हे बघू शकता तुम्ही. ही जुन्या पद्धतीची नांगर वगैरे काय असतं ते बघा, हे तुम्ही दाखवलंय मगाशी सुद्धा दाखवलंय आणि आता तुम्हाला पुन्हा दाखवतोय. ही जुन्या पद्धतीची नांगरणी आहे. आणि आता मला तुम्ही नक्की सांगा की जुन्या पद्धतीची नांगरणी तुम्हाला आवडली की आधुनिक पद्धतीची आवडली किंवा ट्रॅक्टरची. तर तुम्हाला तुम्हाला मी दोन्ही दाखवले आहेत, तुम्ही मला सांगा सांगा कमेंट करून की तुम्हाला कोणती नक्की त्यामधली आवडली ती. तर इकडे आता लावणीचं काम पूर्ण बहुतेक झालेलं आहे आता या साईडला. आणि आता पाऊस आला होता मग इकडे सर्वांनी मेंढे वगैरे घेतले होते. आणि ह्याच्या आधी नांगरी फक्त घोंगडीच घ्यायचा, तसे घोंगडी असायची, काही लोकांना माहिती असेल. काळ्या पद्धती काळ्या प्रकारचं एक कापड असायचं मोठं जाडं, त्याच्यामध्ये अशी ऊब लागायची त्यामध्ये, तर ते घ्यायचे. आणि आता इकडे रेनकोट वापरतात आधुनिक पद्धतीचा.
काय पहिली घोंगडी असायची, पडसं असायचं घोंगडी शेकवायला.
हो, आता घोंगडी वगैरे नाही राहिली ना बाबा, काय सर्व काय आता आता रेनकोट चढवला का झाला नाही.
आता का पहिली जुनी घरं झाली, जुनी घरं झाली ना आता. हो मग ना.
हां,
काय करा
हा केला त्यांचा फोटो पण घेतला बाबांचा.
हातच चालते.
तर चला आता फायनली पावसाचं आगमन झालेलं आहे. खूप दिवसांनी, म्हणजे दोन दिवस पाऊस नव्हता इकडे, आता इकडे पाऊस पडायला चालू झाला आहे, कारण का आता लावणी चालू आहे तर पावसाची खूप गरज आहे. आणि मी आता बसलो इकडे, इकडे अशी खोप बांधली जाते राखण्यासाठी, बघू शकता छोटीशी अशी खोप आहे. तुम्हाला लांब लांबून सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता पाऊस आहे आणि आता माझ्या हातात कॅमेरा आहे म्हणून मी तुम्हाला आता दाखवतो. इकडे बसलोय बघा मी, थोडासा पत्रा टाकलेला वरती आणि असा बनवलेला इकडे राखण्यासाठी, कारण का आता गणपती गेल्यानंतर मग जेव्हा भात पसार म्हणजे पसवेल, जेव्हा भात येणार जेव्हा पै करून, त्याच्यानंतर मग राखण्यासाठी इकडे यावं लागतं. तर राखण्यासाठी बसा बसायला म्हणून अशी खोप बांधलेली आहे बघा इकडे अशी आहे. तर खूप सुंदर अशी खोप बांधलेली आहे. आता माझा काम झालेलं आहे, कारण का आता मी छत्रीसुद्धा नाही आणलेली आहे आणि माझ्या हातात कॅमेरा होता. तर आता इकडे खोपीमध्ये बसलोय मी इकडे, ही छोटीशी अशी खोप बांधलेली आहे हे बघा. आणि आता तिकडे बघा लावणी चालू आहे अजून तिकडे त्या साईडला. आता पाऊस आलाय, सर्वांनी मेंढे वगैरे घेतलेत. थोडंसं पाऊस पडला तर खूप चांगलं होईल, कारण का ज्या भागामध्ये पाणी नाही तिकडे लावणी थांबून राहिलेली आहे पूर्णपणे तिथं. आता इथे ह्या साईडला पाणी आहे पण काही ठिकाणी पाणी नाही आहे, त्यासाठी लावणी थांबलेली आहे. तर कसं वाटलं तुम्हाला इकडची शेती कशी केली जाते, लावणी बघितला तुम्ही, तुम्हाला कशी वाटले तर नक्की सांगा. आणि तुम्ही शेती करता की नाही ते सुद्धा कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि तुम्हाला ही व्हिडिओ कशी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण का आता लावणी बिवणीच्या व्हिडिओ ह्या जनरेशनमध्येच बघायला मिळतील, पुढच्या जनरेशनमध्ये आपल्याला या सर्व काय मिळणार नाही असं वाटतंय, कारण का शेती आजकाल खूप कमी झालेली आहे.
सर्व बरी आहेत. एकटाच एकटाच आलो आहे.
ऐ, त्या आजींचं काय? नको बा हा अवतार. आजी कसे काम करतात?
ही बघू शकता मंडळी, इकडे सर्व भाजी वगैरे लावलेली आहे सर्व. इकडे भेंडी लावलेली आहेत. असे विविध प्रकारचे खूप सारे इकडे झाडं लावलेले आहेत. ते आता काही दिवसांनी फळं देतील. आता हे गणपतीपर्यंत आता ही भेंडी वगैरे सर्व फळं देतील. म्हणून तर कोकणामध्ये बोलतात ना, काही भाज्या वगैरे घ्यायची गरज नाही लागत पावसाळ्यामध्ये. पावसाळ्यात खूप साऱ्या रानभाज्या वगैरे सुद्धा मिळतात. आपण रानभाज्यांवरती आपण एक वेगळी व्हिडिओ बनवूच, तुम्हाला दाखवेन कोकणामध्ये रानभाज्या कोणकोणत्या मिळतात त्या. तर ही सर्व इकडे आहेत ती सर्व भेंडी आहे ती. तर मंडळी आता पाऊस थोडा थांबलेला आहे. आता लावणीची कामं अजून चालूच आहेत, कारण का आता पाऊस आजच आला आहे खूप दिवसानंतर, मग दोन तीन दिवसानंतरच पावसाने आज आगमन केलेलं आहे. तर आता लावणीची कामं तुम्हाला कशी होतात, शेतीची कामं कशी होतात ते तुम्हाला दाखवलंच जातं तुम्हाला मी. आणि आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात कोकणामधील काही कुठला. आता मी तर उद्या बघतोय की रानभाज्यांवरती व्हिडिओ बनवायची करून. तर तुम्हाला आवडले तर व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोकणामध्ये अजून काही दुसरं बघायला मिळत असेल तर तुम्हाला मी खूप काही गोष्टी दाखवेन दोन तीन व्हिडिओमध्ये. तर चला आता ही व्हिडिओ इथेच बंद करतो आणि आपण पुन्हा भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर चला बाय बाय.